Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुकास्तरीय आढावा बैठकीचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात करण्यात आले. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रणनीती ठरविण्यात आली. बैठकीस तालुका अध्यक्ष राजूदादा पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळराव धूम, जिल्हा उपाध्यक्ष नवसू गायकवाड, कार्याध्यक्ष युवराज लोखंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी गाव पातळीवर गाव तिथे राष्ट्रवादी शाखा हा संकल्प पुढे नेत बूथ रचना मजबूत करण्यावर भर देण्यात आला. सभासद नोंदणी मोहीम, नव्या सदस्यांना संधी, स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणे आणि आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांची सज्जता यावर चर्चा झाली. तालुक्यातील सर्व प्रमुख श्री आनंदा झिरवाळ, रामदास केंगा, नामदेव पाडवी, दिनेश चौधरी, कार्यकर्ते, शाखा अध्यक्ष, युवा व महिला पदाधिकारी यांनी यावेळी सहभाग घेतला. पक्ष संघटनेची बांधणी अधिक बळकट करण्यासाठी अशा बैठका वेळोवेळी घेण्यात येतील, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुडे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.